आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं. जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं. जो तूफानों से टकराता है उसे गोपीचंद पडळकर कहते हैं. आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे आदरणीय लहान बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, दुसरे माझे जिव्हाळ्याचे जीवाभावाचे मित्र घोटाळा करायला आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील, व्यासपीठावरील सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि इतर मित्र पक्ष आलेले माझे शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणचे तरुण मित्र, आज कोण नाही आला तर एखादा असू दे. आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण सांगोला तालुक्याच्या इतिहासात पहिलीच दहीहंडी भरवली ती दादा लवटेने भरवली. आणि पडळकर साहेब, दादा हे नाव कामाचं नाव आहे. सर्वसामान्य जनतेला सुख देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारा हा एक आमचा धडाडीचा तरुण नेता आहे. दादाने ज्यावेळी कल्पना मांडली की महुदला आपण दहीहंडी भरवू, त्यावेळी मी दादाला एवढंच बोललो की आता भरून भरवताय तर कमीत कमी आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या दिवशी दहीहंडी घ्या. आणि आज ही दहीहंडी यशस्वीरित्या दादांनी पार पाडली. माणसं येतात, माणसं पुढे निघून जातात, जनसामान्यांचा प्रवास हा असाच पुढं चालत राहत असतो. येणारा आपल्या सांगोला तालुक्यासाठी एक भविष्याचं नेतृत्व म्हणून तुम्ही सर्वांनी दादा लवटेकडे भविष्यात बघा. एवढं कणखर नेतृत्व दादा लवटेचं आहे आणि हे नेतृत्व असं पुढं फुलत राहावं, दादाच्या हातून चांगली जनसेवा घडावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा दहीहंडीच्या रूपानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि येणाऱ्या गणपतीच्या उद्याच्या सणालाही तुम्हाला शुभेच्छा. थोडा गणपतीचा सण यावेळी जरा असा झालाय, मला त्याची जाणीव आहे, पण एवढ्या वेळी सांभाळून घ्या, पुढच्या वेळी आपण जोरात करू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि
दादा लवटेवरती प्रेम आहे. दीपक आबा बोलतात, पोरांना आवाज पाहिजे.
दादाच्या मनात आहे ते माझं चांगल्या ध्यानात आहे, काय काळजी करा. आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये पहिल्यांदाच इतिहासामध्ये एवढी मोठी दहीहंडी भरवण्याचं काम या ठिकाणी माझ्या ध्यानात आहे म्हणून मी सांगितलेलं आहे, काळजी करू नका. दादा आणि दिग्विजय दादा या दोघांनी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे तरुण नेते, जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या सगळ्यांचं एक तरुण नेतृत्व आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, आमदार, तुमचा आमचा सगळ्यांचा ठाण्यावार शहाजी बापू पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेला मोठा हजारोंच्या संख्येने असलेले माझे सगळे तरुण वडीलधारी मंडळी, माय भगिनी, आता काय बोलणं ऐकायच्या मनस्थितीत तुम्ही नाही. हिंदवी आता आतच गेलेली आहे, त्यामुळे आता दहीहंडी आपल्याला बघायची आहे. मी फार वेळ आपल्यामध्ये वेळ घेणार नाही, परंतु दादा ज्या उद्देशानं ही आपण दहीहंडी भरवलेली आहे, उत्स्फूर्तपणाने या तरुणाईनं प्रतिसाद दिलेला आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता भविष्यातली सुद्धा दहीहंडी अशाच प्रकारे फुटेल एवढंच या निमित्ताने सांगतो.
आमचे नेते, राज्याचा ढाण्यावाघ म्हणून ज्यांना ओळखलं जाते ते आदरणीय बापू, ज्या माणसानं माझ्यासारख्या पोराला राजकारणात आणलं ते आदरणीय अखंड बहुजन समाजाचा हिंदू हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब. आणि निम्या रात्रीचा जरी फोन केला, पक्ष पार्टी जात पात सगळं बाजूला ठेवून एका क्षणात माझा फोन उचलणारे दीपक आबा साळुंखे पाटील साहेब, आमच्या शब्दाला मान देऊन आलेले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, आमचे लखनदादा, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रात्रीचा दिवस करणारे आमचे अरुण नागणे, ओंकार पाटील, खबाले साहेब, उमेश दादा, सामान्य कार्यकर्ता अमोल सरडे, या ठिकाणी केटी भाऊ पवार, असंख्य माणसं आहेत ज्यांनी 4 दिवसात ही दहीहंडी यशस्वी करण्याचं नियोजन केलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं या राज्यातली ते नेतृत्व आज जरी पालकमंत्र्यांना येता आलं नसलं कॅबिनेटमुळं आणि खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना येता आलं नसलं तर बापू निसर्ग सुद्धा साक्षी आहे. गेल्या 6-7 महिन्यात आपण एकही कार्यक्रम घेतला नाही, पण ज्या कार्यक्रम बापूने आयोजित केला, दिग्विजय दादांनी मी आयोजित केला, त्या कार्यक्रमाला निसर्गाला सुद्धा भरून आलं आणि वरनं पावसाचं थेंब थेंब पडलं. इथं राजकारणासारखी बोलण्यासारखी गोष्ट नाही. राज्यामध्ये भल्या भल्यांना घाम फोडणारा आमचा नेता गोपीचंद पडळकर साहेब आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य, आमच्या महोदकरांसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना शब्दावरती या ठिकाणी त्या नेत्यानं नियोजन केलं आणि आज कॅबिनेट असताना सुद्धा, एवढी ओढाताण असताना सुद्धा बापू तुम्ही एक फोन केला आणि शेठ या ठिकाणी आलं. जोरदार या नेत्यासाठी आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मित्रांनो, ही दहीहंडी झाली, आम्ही शेठ संघ, बापू संघ, आबा संघ चर्चा करणार आहे. केटी नाना आता सुट्टी द्यायची नाही. आता ही दहीहंडी झाली, आता बैलगाडीच्या नादाला लागूया. भरवायची ना बैलगाडा शर्यत? हात वर करून शेठला, बापूला, आबाला सांगा बैलगाडा शर्यत भरवायची, हात वर करून सांगा. शेठ पावसाचं वातावरण बघूया, बापू पावसाचं वातावरण बघूया. महाराष्ट्रात बैलगाडी बंद पडली होती. झऱ्याच्या माळाला तत्कालीन सरकारच्या नाकावरती टिचून एका सर्वसामान्य पोरानं महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा सुरू केली, त्यांचं नाव आहे गोपीचंद पडळकर साहेब. आणि या सांगोला तालुक्याला 6,000 कोटीपेक्षा जास्त निधी आणला. उजनी, टेंभू, म्हैसाळ पाणी खेचून आणलं. अरे जातीच्या राजकारणानं मतासाठी घात केला, पण ताकदीनं 91,000 मतं घेतली. त्या वाघासाठी जोरदार टाळ्या वाजवा. राजकारणात जय पराजय होत असतो. मत मागण्यासाठी, मताचा जोवा घेऊन हिंडण्यासाठी तुमचा आमचा जन्म झाला नाही, तर दोस्ती सुद्धा अबाधित राहिली पाहिजे. आबा सोबत आला का विजय होतो ना, आबा साईडला गेला तर पराभव होतो. हे दाखवून ज्यांना दिलं ते माझे नेते दीपक आबासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, सगळ्या बाजूला ठेवून दोस्तीसाठी माणूस या ठिकाणी आला आणि आज श्रीकृष्णाची दहीहंडी फोडली आहे. संस्कृतीची या ठिकाणी एक पताका आपण या पंढरपूरच्या पासून जवळ आहे. नेत्यांना तुळशीचा माळ घालून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलंय. असंख्य लोकांनी या ठिकाणी दहीहंडीसाठी आपणा सर्वांना मदत केली. आमच्या आटपाडीचे विजय देवकरनी सुद्धा आम्हाला संघ दिलं. विजय देवकरसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. बिचाऱ्यांना 2 दिवसात आम्हाला संघ आणून दिलं, सगळं नियोजन केलं, बोलण्यासारखं बरंच आहे. सगळ्यांचं या ठिकाणी नाना आपण आभार व्यक्त करूया. आणि मी या ठिकाणी कोण कोण बोलणार? कोण बोलतोय? तिघं पण थोडं थोडं बोला.